श्री स्वामी समर्थ. आपण एक मागचा लग्नाचा व्हिडिओ बनवला होता की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की एकादशीला किंवा चतुर्थीला लग्न का करू नये. तर तो व्हिडिओ बऱ्याच लोकांना आवडला. तर अशी छोट्या छोट्या माहिती देत चला असं मला बरेच मेसेज आले. तर आज लग्नाविषयीच मी तुम्हाला एक वेगळी माहिती देणार आहे जी कोणाला माहीत नाही आहे, पण आपल्या ग्रंथामध्ये आहे की आपण जेव्हा लग्न करतो एवढा खर्च करून करतो, आपण खूप छान तारीख काढतो, लक्षात राहील अशी तारीख काढतो, पण ह्या गोष्टी बघणं पण गरजेचं आहे. तर कधी लग्न करू नये आणि कोणी, तर आपलं मोठं अपत्य जे असेल, म्हणजे ज्यांचं लग्न आहे ते अपत्य जर आपलं मोठं असेल, मुलगा असो का मुलगी असो, कन्या किंवा पुत्र जर मोठी असेल तर त्यांचं लग्न हे त्या महिन्यात, म्हणजे ज्या ज्या दिवशी त्यांचा जन्म झाला आहे, ज्या महिन्यात त्यांचा जन्म झाला आहे त्या महिन्यात करू नये, तो मास टाळावा. त्याच्यानंतर ज्या जन्म नक्षत्री झाला आहे, म्हणजे 27 नक्षत्रापैकी कोणतंही नक्षत्र असू दे, त्या नक्षत्राच्या दिवशी तुम्ही ते लग्न करू नये. किंवा आपण म्हणतो की बाबा याचा जन्म या या दिवशी झाला त्याच दिवशी आपण लग्न करूया, तर त्या मासात आणि त्या दिवशी ते लग्न टाळावं. लक्षात राहील म्हणून आपण करायला जातो, पण एक लक्षात ठेवा की आपण लग्नासाठी एवढा खर्च करतो आणि परत त्याच दिवशी लग्न करून सगळे दोष लावून घेतो. आपल्या ग्रंथात सांगितलं आहे की जन्म नक्षत्री, जन्म दिवशी आणि जन्म मासी, म्हणजे ज्या मासात आपला जन्म झालाय, ज्या महिन्यात जन्म झालाय त्या महिन्यात लग्न करू नये. तर या छोट्या छोट्या गोष्टी जर आपण पाळल्या तर आपला विवाह हा सुखावह होईल. हल्ली फॅशन निघाली आहे की नाही, माझ्या बायकोचं बड्डे, म्हणजे होणाऱ्या बायकोचा किंवा होणाऱ्या नवऱ्याचा बड्डे त्या दिवशी, त्याच दिवशी आपण लग्न करू, तर तो विवाह कधीच सुखाचा होत नाही. त्यामुळे या छोट्या छोट्या टिप्स आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या जर फॉलो केल्या तर नक्की सुखी जीवन तुम्ही जगाल, तुमचं वैवाहिक आयुष्य चांगलं राहील. तर फॉलो करा, बघा. आणि जर एवढा खर्च करणार आपण आहे तर या छोट्या छोट्या टिप्स तर आपण बघितल्या पाहिजेच. कसे वाटतात व्हिडिओ सांगायला विसरू नका. धन्यवाद.